तर तुम्हा सर्वांना बेंदूर सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज महाराष्ट्रीयन बेंदूर आहे आणि बेंदूर सणाला बैलांचं पूजन केलं जातं, बैल धुतली वगैरे जातात. आता आपल्याकडे बैल नाहीत, पण आपल्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे इकडे बघा, एवढ्या म्हशी आहेत. आता सगळ्यांना आज धुवून काढावं म्हटलं जरा.
आज प्रत्येक शेतकरी आपल्या शेडावरती असणाऱ्या गायी, म्हैसी, बैल यांना धुवून घेतो. त्याच्यानंतरनं थेट रानात जो घरी बनवलेला नैवेद्य असतो तो नैवेद्य घेऊन आपण चाललेलो आहे आता रानामध्ये. आता रानामध्ये जात असताना ही चिखलाची पायवाट तुडवत या चिखलातून सुद्धा जावं लागतं आणि या शेतकरी सगळेच जातात. आणि शेतावरती पोचल्यानंतरनं हे एका काडीला असं चवार बांधलं जातं आणि हे चवार बांधल्यानंतरनं पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला जातो. आणि हा नैवेद्य ठेवून झाल्यानंतरनं असा नैवेद्य आपल्या पाण्यानं दाखवून घेतला आणि आपल्या धरती मातेची काळ्या आईची आशीर्वाद घेतला. आणि आशीर्वाद घेतल्यानंतर ना आम्ही निघालेलो दुसऱ्या रानात. आता दुसऱ्या रानात कुठे तर प्रत्येक क्षेत्राचा एक पाठीराखा असतो, एक राखण्या असतो. तो या ठिकाणी या झाडाखाली आमचा आहे राखण्या, याला धागिरबा म्हटलं जातं. या ठिकाणी या याच्या लगत लागून जे शेतकरी आहेत त्यांचं शेत आहे, ते सर्व शेतकरी या ठिकाणी जमतात. आणि इथं हे बघू शकता, हे काडीच्या पेटीनं आम्ही अगरबत्ती पेटवण्याचा प्रयत्न करत होतो, पण वारं खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं इथं आम्हाला ती काडी पेटत नव्हती. मग असा जुगाड केला, कागद पेटवला आधी आणि कागदापासून मग आम्ही अगरबत्ती पेटवून घेतली. आणि अगरबत्ती पेटवून घेतल्यानंतर ना ही अगरबत्ती आपल्या देवाच्या समोर लावली. हे आहे दागिरबा. आणि इथं ही का अगरबत्ती लावून झाल्यानंतर ना घरून जो पुरणपोळीचा नैवेद्य आणलेला असतो तो नैवेद्य दाखवला जातो. इथं ठेवून पाण्यानं नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतरनं प्रत्येकजण प्रत्येक शेतकरी या राखण्याचा आशीर्वाद घेतो की इथं या कुठलेही अडथळे आम्हाला शेतीत काम करताना येऊ नयेत. आणि त्याच्यानंतरनं सर्वजण एकत्र आलो आणि एकत्र आल्यानंतरनं गर्जना केली. आणि ही गर्जना झाल्यानंतरनं आम्ही सर्वांनी इथली माती घेतली. ही माती खूप उपयोगी पडते आपल्याला. आणि ही माती घेतल्यानंतरनं आपल्या गाई म्हशींच्या शेडात टाकली जाते. तर तिथून थेट पोचलो शेडवर. आपल्या आपल्या सर्व गाई म्हशींना गुलाल लावून घेतला आणि सगळ्या गाई म्हशींना बघा अशा पद्धतीनं प्रेमानं त्यांचा गुलाल लावून त्यांचं औक्षण पूजन केलं जातं. आणि त्यांचं औक्षण पूजन झाल्यानंतरनं आपण त्यांना देतो गुड गोड गुळातील अशी ही पुरणपोळी. ही पुरणपोळी आपल्या प्रत्येक गाई म्हशीला दिली जाते, कोणालाही चुकवलं जात नाही. प्रत्येक गाई म्हशीला आपण अशा पद्धतीनं पुरणपोळी चारतोच. प्रत्येक गाई म्हशीला पुरणपोळी दिल्यानंतरनं गाई म्हशी सुद्धा त्या खूप आवडीनं खातात. या म्हशी बघू शकता, एक छोटंसं पिल्लू आहे म्हशीचं, ते सुद्धा खातात. तिथून गेलो आम्ही शेडावरती, मित्राच्या बैल रंगवायची होती. ही बैल होती अशी बघा. आता रंगवल्यानंतर कशी दिसतात बघा. फक्त त्यांना हळद लावून घेतली, आधी पिवळं करून हळद लावून घेतली आणि हळद लावून झाल्यानंतर ना एक एक बैल छान सजवून शेडातून बाहेर काढून घेतला. आता दुसरा बैल सुद्धा शेडातून बाहेर आलेला आहे. त्यांच्या अंगावरती हळद लावल्यानंतर ना शिंगांना रंग लावलेला आणि शिंगांना रंग लावून पण अंगावरती नक्षी सुद्धा चांगली काढलेली. या अंगावरती नक्षी कशी काढली आहे बघू शकता. आता ही नक्षी काढून दोन्ही बैल जुंपली जातात आणि ही दोन्ही बैल जुंपून कशी चालतायत बघा. ही बैल हरणासारखी बैल ही पळत होती ते आणि त्यांच्या गळ्यामध्ये असलेले घुंगरांचा आवाज तर इतका छान येत होता आणि दोन्ही बैल छान हरणासारखे रस्त्यानं पळत होते. आता इथून पोचलो आम्ही थेट इथं एक मावशींच्या घरी. आता या मावशींच्या घरी आल्यानंतर ना इथं त्यांनी त्या दोन्ही बैलांचं औक्षण केलं आणि या दोन्ही बैलांचं औक्षण पूजन करून त्यांच्या पायावरती पाणी घातलं आणि पाणी घातल्यानंतर न बैलांना येतो नैवेद्य देण्याचा वेळ. आज या बैलांना गोड गुळाची अशी पुरणपोळी दिली जाते आणि या ताईनं आपल्या बैलांना गोड गुळाची पुरणपोळी चारली. दोन्ही बैलांना सुद्धा गोड गुळाची पुरणपोळी आपण दिलेली आहे या ठिकाणी. आणि इथून आता थेट जाणार ते सगळी बैल एकत्र येतात आणि सगळी बैल एकत्र येऊन मिरवणूक काढली जाते. अशा पद्धतीनं ढोल ताशांच्या गजरामध्ये प्रत्येक शेतकरी आनंदाने आणि उत्साहाने या मिरवणुकीमध्ये सामील होतो आणि सगळ्या गाड्या गावात जसं जसं पुढे जाईल तसं प्रत्येक गाडी या मिरवणुकीमध्ये सामील होते आणि या मिरवणुकीमध्ये सामील झाल्यानंतर सगळे शेतकरी आनंदाने आणि उत्साहाने या बैलांची मिरवणूक गावातून काढतात आणि गावातून मिरवणूक काढत असताना प्रत्येक माता भगिनी हे बैलांना प्रत्येक बैल जोडीला पुरणपोळीचा नैवेद्य देते आणि प्रत्येक बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य देऊन अशा पद्धतीने हा सण साजरा केला.